स्वागत आहे तुमचे आपले वनरक्षक भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आलेली आहे. तर बघा मित्रांनो, तुमच्या ग्राउंड संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. ग्राउंड तुमचे ग्राउंडची तारीख आलेली आहे मित्रांनो. संपूर्ण जे अपडेट आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती आलेली आहे वनरक्षक भरती संदर्भात. तर बघा, जाहीर सूचना इथं देण्यात आलेल्या आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने कागदपत्र तपासणी व आणि शारीरिक पात्रता तपासणी दिनांक बघा वीस जानेवारी दोन हजार चोवीस ते चोवीस बघा सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजे दरम्यान तुमचं होणार आहे मित्रांनो डॉक्युमेंट चेकिंग. ठीक आहे, शारीरिक तप पात्रता तपासणी. तपासणीचे स्थळ बाबू गार्डन, वडाळे, अमरावती, जिल्हा अमरावती. तपासणीचे दैनंदिन वेळापत्रक जे ते वन विभागाच्या डब्ल्यू डब्ल्यू महा फॉरेस्ट गार्ड या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. मित्रांनो बघा, तपासणीचा दिनांक व स्थळ उमेदवारांच्या उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येणार आहे. सर्व संबंधित शारीरिक पात्रता कागदपत्र तपासणी पात्र ठरणाऱ्या सर्व उमेदवारांना धाव चाचणीकरिता वेगळ्याने बोलावण्यात येईल. तर मित्रांनो, तुमचा जे ग्राउंडचा मैदानाचा दिनांक आहे तो इथे तुम्ही बघा बघा दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस ते तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पाच दिवस तुमचा जो म्हणजे वेळ आहे मित्रांनो, सकाळी सा सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा जो कालावधी आहे तो चालणार आहे, सायंकाळी सहा ते पाच वाजेपर्यंत. ठीक आहे, धावणीचं चाचणीचे दिनांक वेळ बघू शकता मित्रांनो, तुम्ही ठिकाण बघू शकता, अतिरिक्त अमरावती वसाहत क्षेत्र, Nandgaon Peth, M I D C, जिल्हा अमरावती. धाव चाचणीचे दैनंदिन वेळापत्रक हे वन विभागाच्या डब्ल्यू डब्ल्यू महा फॉरेस्ट गार्डवर चेक चेक करायचे मित्रांनो तुम्ही. ठीक आहे, ते तुम्हाला ती माहिती भेटत राहील. संबंधित उमेदवारांचे ते कोणत्याही प्रकारच्या सूचना न प्राप्त होऊ शकल्यास नजीकचे वनक्षेत्रपाल अधिकारी किंवा वन विभागीय अधिकारी उपसंख्याक यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. बघा मित्रांनो, तुमच्या ग्राउंडच्या तारखा आल्या आणि तुम्हाला जर काही ईमेल मगर वगैरे मेसेज काही आला नाही तर संबंधित फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या कार्यालयात तुम्ही भेट देऊ शकता. ठीक आहे, तर मित्रांनो डॉक्युमेंट चेकिंगसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत अनस्किप न करता पूर्ण बघा. तर तुम्ही इथं बघू शकता, तपासणीकरता अनिवार्य बघा तुमचे जे डॉक्युमेंट आहे आता कोणते कोणते तुम्हाला घेऊन जायचे तिथं बघा. खूप विद्यार्थी म्हणत होते की सर डॉक्युमेंटचा एक व्हिडिओ बनवा डॉक्युमेंटचा, तर आता हे डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित काढून घ्या मित्रांनो. बघा पुढे बघा, प्रवेशपत्र दिलेलं आहे, सर्व जे तुमचे मूळ कागदपत्र आहे, दहावी बारावी मार्कशीट एल सी वगैरे. ठीक आहे, उच्च तुमचं जे प्रमाणपत्र आहे, ठीक आहे, वयोमर्यादाबाबत दाखला तुमचा जो असेल तो, शाळा सोडल्याचा दाखला, जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, आदिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर आणि बघा मित्रांनो, पुढे बघा, अनुसूचित जाती एस सी एस टी उमेदवारांकरिता जात प्रमाणपत्र असेल तर जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं कास्ट व्हेरिफिकेट आणि तुमचं जे मॅरेज सर्टिफिकेट आहे त्याचं पण काढून घ्या मित्रांनो. ठीक आहे, संपूर्ण जे अपडेट आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे. मित्रांनो, यात तुम्हाला काही शंका कुशंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.